खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
हरे कृष्णा सत्संगची भगवद्गीता प्रसारासाठी मोहीम. हरे कृष्णा सत्संग विटा यांच्या वतीनं मानवी जीवनाचा खरा अर्थ सांगणारी भगवद्गीता घराघरात पोहोचावी यासाठी विविध माध्यमातून प्रयत्न करण्यात आलेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून अल्प किमतींमध्ये विविध क्षेत्रात भगवद्गीता उपलब्ध करून देण्यासाठी हरे कृष्णा सत्संगचे सदस्य गावोगावी गल्लोगल्ली फिरत होते. हजारावर विद्यार्थ्यांना मोफत भगवद्गीता प्रदान करण्यात आल्या. विद्यार्थ्यांनी त्या वाचाव्यात, त्यातले विचार विद्यार्थ्यांच्या मनात रुजावेत, विद्यार्थ्यांनी भगवद्गीता अंगीकारावी या उद्देशानं विटा शहरातील शाळेत भगवद्गीतेवर आधारित मूल्य शिक्षण संवर्धन याविषयी स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसादही मिळाला, अशी माहिती हरे कृष्ण सत्संगचे दीनानाथ प्रभूजी यांच्याकडून मिळाली. भगवद्गीता मूल्य शिक्षण संवर्धन स्पर्धेमध्ये विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यामध्ये विजयमाला पतंगराव कदम विद्यालय व डिवाइन इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सुयश प्राप्त केले. यशस्वी प्रशांत काटकर, श्रावणी संजय कदम व श्रीज्योत प्रशांत कुपाडे यांना अनुक्रमे पहिल्या 3 क्रमांकांची सायकल स्टडी टेबल खुर्ची आणि स्मार्ट वॉच अशी पारितोषिके देण्यात आली. बक्षिसासाठी Lakde cycle stores, Kantilal and son kirana stores व शालिमार वर्ल्ड ऑफ वॉचेस यांनी सौजन्य दिले. स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांना विशेष प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. भगवद्गीता या जगतविख्यात ग्रंथाच्या माध्यमातून सर्वोच्च ज्ञानाद्वारे जीवन जगण्याची महत्त्वपूर्ण मूल्ये आजच्या नवीन पिढीला प्राप्त व्हावीत यासाठी ही प्रतियोगिता हरे कृष्ण सत्संग विटा यांच्यामार्फत आयोजित करण्यात आलेली आहे. विटा शहर व परिसरातील शाळांमध्ये गेल्या 8 वर्षापासून प्रत्येक वर्षी अशी स्पर्धा घेतली जाते, असे सत्संग साधकांकडून सांगण्यात आलेलं आहे. प्रत्येक शनिवारी व मंगळवारी सायंकाळी 6:30 ते 8 या वेळेत भगवद्गीता अभ्यास वर्ग घेतला जातो. मोहक सत्संग हॉल, कांतीलाल जोगड किराणा स्टोअर्सच्या वरचा मजला या ठिकाणी सत्संगाचं आयोजन केलं जातं. भगवद्गीताच्या ज्ञानाचा सर्वांना लाभ व्हावा याकरता विटा शहर व परिसरामध्ये हरे कृष्णा सत्संगच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रमही राबवले जातात. सनातन हिंदू धर्माच्या परंपरांचा प्रसार व्हावा यासाठी हरे कृष्णा सत्संगच्या वतीनं केलेल्या कार्याचा व अन्य उपक्रमांचा लाभ सर्वसामान्य नागरिक व भाविकांना होत असल्यानं समाधान व्यक्त होत आहे.
की त्यांनी आम्हाला आपल्या शाळेमध्ये हा उपक्रम राबवण्याची संधी दिली. त्याचबरोबर योगेश्वर मेटकरी सर, कोळेकर मॅडम यांचाही विशेष धन्यवाद मानतो की आपल्या सर्वांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने सहाय्य केलं हा विशेष उपक्रम आपल्या शाळेमध्ये राबवण्यासाठी. आणि शेवटी आपल्या सर्व विद्यार्थ्यांचेही मी विशेष धन्यवाद मानतो की आपण सर्वजण एवढ्या उत्साहाने ह्या प्रकल्पामध्ये, या उपक्रमामध्ये सहभागी झाला आणि उत्सुकतेने, उत्साहाने आपण हे प्रश्नपत्रिका सोडवून दिली.
जो काही रिझल्ट आहे तो देण्यासाठी इथं आलेलो आहोत. आणि आम्ही सांगितलं होतं आपल्याला की आपल्या विट्यातील वेगवेगळ्या शाळांमध्ये आपण हा उपक्रम मध्ये पहिले 3 क्रमांक काढणार आहोत आणि त्या 3 क्रमांकामध्ये काढले जातील त्यांना आपण विशेष पारितोषिक पण देणार आहोत. मग ते पारितोषिक देण्यासाठीच आज आम्ही इथं आलेलो आहोत. मग आमचं बोलणं झाल्यानंतर कोळेकर मॅडम कोणत्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा क्रमांक आलेला आहे त्यांच्याबद्दल बोलतील आणि त्यांना त्याचबरोबर आणखीन आपल्या भारताचे सुपर कॅम्प्युटरचे जनक म्हणून प्रसिद्ध असणारे डॉक्टर विजय भाटकर यांचंही साईन या सर्टिफिकेटवर.
नेहमी सहकार्याचा हात देणार आहे, नेहमी सहकार्याचा हात. त्यांच्या सहकार्याच्या मुळंच आपल्याला आपली शाळा एवढी चांगली चालवणं शक्य झालेले आहे. असे कांचनाजी जोगड साहेब ह्या इमारतीचं ज्यांनी स्ट्रक्चर.